नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
नवरात्र उत्सवात कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, 43 गुन्हेगारांची कारागृहात रवानगी. नवरात्र महोत्सवाच्या काळात शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर धडाकेबाज मोहीम राबवली आहे. परिमंडळ 1 मधील फरासखाना, विश्रामबाग, समर्थ खडक डेक्कन व शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल 43 सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाईनंतर कारागृहात पाठवण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या सराईतांवर बेकायदा शस्त्र बाळगणे, दारू विक्री, खुनाचा प्रयत्न, दहशत माजविणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यापैकी काहीजण कुख्यात गुंड टोळ्यांशी संबंधित असल्याचेही उघड झाले आहे. अलीकडेच 5 सप्टेंबर रोजी नानापेठेत आंदेकर टोळीने आयुष कोमकर याचा खून केला होता. त्यानंतर कोथरूड भागात निलेश घायवळ टोळीतील सराईतांनी एका तरुणावर पिस्तुलातून गोळीबार केला होता. तसेच परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी कोयत्याने वार करण्याचाही प्रकार घडला होता. या घटनांनंतर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेत नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम राबवली. शहरात सणासुदीच्या काळात शांतता आणि सुरक्षिततेचे वातावरण टिकवण्यासाठी पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.